MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शासकीय विश्रामगृह धाराशिव येथे सकल गोर बंजारा समाजाची बैठक पार पडली. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह धाराशिव येथे सकल गोर बंजारा समाजाची बैठक पार पडली. यावेळी बंजारा समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, कर्मचारी बांधव आणि सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावे ही मागणी सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने धाराशिव शहरामध्ये सकल गोर बंजारा समाजाच्या वतीने महामोर्चाचे आयोजन करण्याचा ठराव सदर बैठकीमध्ये सर्वानुमते संमत करून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धाराशिव शहरामध्ये भव्य स्वरूपाचा महामोर्चा आयोजित केला जाणार हे निश्चित करण्यात आले. यावेळी मोर्चा शांततेत व सुनियोजित पद्धतीने पार पडावा यासाठी जिल्हास्तरीय कृती समितीचे गठन करण्यात आले. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकल गोर बंजारा समाजाच्या वतीने निघणारा महामोर्चा अहिल्यादेवी होळकर चौक आयुर्वेदिक कॉलेज येथून सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मोर्चाची सांगता होईल. मोर्चा प्रसंगी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता जिल्हा प्रशासनाला मोर्चेकर यांच्या वतीने पूर्ण सहकार्य करण्याचे ठरले. तसेच यावेळी आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी बंजारा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या महामोर्चामध्ये सामील होण्याचे आवाहन जिल्हा कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.